नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही जो कॅनफिन होमचा आमच्या फ्री टेलिग्राम ग्रुपवरती एक कॉल दिलेला होता त्याच्या संदर्भातलं डिटेल ट्रेड एक्सप्लेनेशन व्हिडिओ बनवणार आहे. आम्ही कुठल्या बेसिसवरती कॅनफिन होमचा हा कॉल दिलेला होता आणि कशा पद्धतीनं आम्ही पर्सनली कॅनफिन होममध्ये एक्झिक्युशन केलेलं आहे, त्यासोबत आमच्या बऱ्याच सबस्क्रायबर्सनी यामध्ये ट्रेड एक्झिक्युशन केलेलं होतं, तर कशा पद्धतीनं हा ट्रेड झालेला होता किंवा ओव्हरऑल काय अनालिसिस होतं त्याबद्दल आपण आता माहिती घेऊया. सर्वप्रथम या ठिकाणी आपल्या असं लक्षात येईल की Investstocks official या आमच्या टेलिग्राम ग्रुपवरती आम्ही एक फेब्रुवारीला कॅनफिन होमचा आठशे वीस रुपयाचा कॉल ऑप्शन रेकमेंड केलेला होता. परंतु साधारणपणे हा दुपारी तीन वाजून पाच मिनिटांनंतर आम्ही हा या ठिकाणी एक कॉल रेकमेंडेशन केलेलं होतं. परंतु तीन वाजून पाच मिनिटांनंतर बावीस रुपये पस्तीस पैसे ही जी काय मी लेवल सांगितली होती ती लेवल या ठिकाणी ट्रिगर झालेली नव्हती. म्हणजे या दिवशी एक फेब्रुवारीच्या दिवशी या ठिकाणी हा ट्रेड एक्झिक्यूट झाला नव्हता किंवा इनिशिएट झाला नव्हता. परंतु दुसऱ्या दिवशी जर का आपण पाहिलं तर दोन फेब्रुवारीच्या दिवशी आपल्याला कॅनफिन होम जर का आपण डेली चार्ट बघितला तर तो एक गॅप अप ओपन झालेला होता आणि या ठिकाणी ऑलरेडी ही बावीस पॉईंट पस्तीसची जी लेवल होती ती ट्रिगर होऊन वरती प्राइस ट्रेड व्हायला सुरुवात झालेली होती. तो साधारणपणे पंचवीस रुपयाच्या आसपास तो कॉल ऑप्शन ओपन झाला, त्यानंतर तो थोडा खाली आला आणि त्या ठिकाणी काही बऱ्याच लोकांनी जी आम्ही लेवल सांगितली होती बावीस पॉईंट पस्तीस त्या लेवलच्या आसपास बाईंग केलेलं आहे. आम्ही देखील पर्सनली त्या ठिकाणी बाईंग केलेलं होतं आणि खूप चांगल्या पद्धतीने कॅनफिन होम मध्ये मोमेंटम पाहायला मिळालेला होता. तर कॅनफिन होम मध्ये आम्ही नेमकं कशा पद्धतीने अनालाइज केलं होतं त्याबद्दल आता माहिती घेऊया. तर या ठिकाणी मित्रांनो ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम या ठिकाणी ओपन केलेला आहे आणि हा कॅनफिन होमचा डेली चार्ट या ठिकाणी मी ओपन केलेला आहे. तर या डेली चार्टवरती आपल्याला असं लक्षात येईल की कॅनफिन होम मध्ये ओव्हरऑल मार्केटमध्ये बुलिश सेंटिमेंट होता आणि या ठिकाणी एक प्रॉपर अपसाईड मोमेंटम पाहायला मिळालेला मिळालेला होता. त्याच्यानंतर बऱ्याच दिवसांमध्ये साधारणपणे एक वर्षभरामध्ये हा कॅनफिन होम हा एका कन्सॉलिडेशन फेजमध्ये हा गेलेला होता. साधारणपणे सात ते आठ महिन्याचा हा कालावधी आहे. जुलै महिन्यापासून ते या जानेवारी महिन्यापर्यंत हा कंटिन्युअसली या का कन्सॉलिडेशन फेजमध्ये ट्रेड होत होता. तर या कन्सॉलिडेशन फेजला या ठिकाणी ब्रेकआउट येताना आम्हाला दिसलं होतं, आम्हाला लक्षात आलेलं होतं. त्यामुळे आम्ही एक फेब्रुवारीला अपडेट केलं होतं की कॅनफिन होम मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक बुलिश मोमेंटम येऊ शकतो. तर त्यासाठी आपण या ठिकाणी एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली होती. प्युअर प्राइस ऍक्शन बेसिसवरती हे अनालाइज आम्ही केलेलं होतं. तर जर का आपण या ठिकाणी नीट पाहिलं, या चार्टला प्रॉपरली जर का झूम करून जर का बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की कॅनफिन होम मध्ये याच दरम्यान या ठिकाणी कन्सॉलिडेशनचा एक ब्रेकआउट येत होता. तर हा या ठिकाणी ब्रेकआउट सर्वप्रथम हा फेल झालेला होता. त्याची या ठिकाणी बायर्सना ट्रॅप केलं, त्याच्यानंतर प्राइस खाली आली. त्या त्याच दरम्यान कॅनफिन होमचे क्वार्टरली रिझल्ट देखील जाहीर झाले होते आणि या ठिकाणी शॉर्ट सेलर्सना देखील ट्रॅप केलं. म्हणजे ही जर का आपण कन्सॉलिडेशन कन्सिडर केली तर या ठिकाणी सर्वप्रथम वरचा मोमेंटम आला, या ठिकाणी बायर्सना ट्रॅप केलं, प्राइस खाली एकदम शार्प रॅपिड खाली आलेली होती. त्यानंतर या ठिकाणी शॉर्ट सेलर्सना देखील या ठिकाणी ट्रॅप केलं आणि त्यानंतर एक स्टेडीली या या ठिकाणी कॅनफिन होम मध्ये अपसाईड मोमेंटम यायला सुरुवात झालेली होती आणि ही या ठिकाणी top to top trend line बनत होती आणि या ट्रेंड लाईनला ब्रेकआउट द्यायच्या प्रयत्नामध्ये कॅनफिन होम या ठिकाणी दिसत होता. आणि साधारणपणे आपण जर का डेली ग्राफवरती पाहिलं तर ही कॅन्डल आहे एक तारखेची, एक फेब्रुवारीची कॅन्डल आहे आणि ही जी दुसरी कॅन्डल आहे ज्या दिवशी ऍक्च्युअल ब्रेकआउट आला तर ही कॅन्डल आहे दोन फेब्रुवारीची. तर दोन फेब्रुवारीच्या दिवशी आपल्याला या ठिकाणी एक जबरदस्त असा ट्रेंड मिळालेला होता. तर आम्ही हा पर्सनली आमच्या अकाउंटला हा पोझिशनली होल्ड ठेवलेला होता कॅनफिन होम आणि कालच्या दिवशी जेव्हा कॅनफिन होमनी जवळपास आठशे साठ रुपयापर्यंत हाय मारला, आठशे एकोणसाठ पॉईंट नव्वदचा या ठिकाणी हाय केला, त्या दरम्यान आम्ही या ठिकाणी कॅनफिन होम मध्ये संपूर्ण प्रॉफिट बुक केलेला आहे. तर आता हा प्रॉफिट का बुक केला तर याचं कारण असं आहे की जर का आपण या लाईफ टाईम हायपासून, या ओव्हरऑल लाईफ टाईम हायपासून या प्रॉपर या डाऊन ट्रेंड मध्ये एक जर का आपण रिट्रेसमेंट लेवल जर का ड्रॉ केली तर सेव्हन्टी एट पर्सेंटची लेवल या ठिकाणी येते. या ठिकाणी मी तुम्हाला रिट्रेसमेंट देखील लावून दाखवतो. या ठिकाणी पहा मित्रांनो, साधारणपणे सेव्हन्टी एट पर्सेंटची जी रिट्रेसमेंट लेवल आहे ती अराउंड आठशे साठ रुपयाच्या आसपास आहे. तर या ठिकाणी एका रेजिस्टन्स झोन जवळ आलेला होता या ठिकाणी आणि आमच्या असं लक्षात आलं होतं की या ठिकाणी हा स्लोडाऊन होऊ शकतो किंवा ओव्हरऑल मार्केट कंडिशन देखील ओव्हरऑल स्लगिश दिसत होती. त्यामुळे आम्ही विचार केला की चांगलं सबस्टॅन्शियल प्रॉफिट होत होता हा, त्यामुळे आम्ही या ठिकाणी कॅनफिन होम मध्ये हा प्रॉफिट बुक केलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला स्नॅप देखील या ठिकाणी मी जोडलेले आहे. आम्ही कॅनफिन होमचा आठशे वीसचा कॉल ऑप्शन घेतलेला होता, त्यासोबत आम्ही कॅनफिन होमचा आठशे पन्नासचा देखील कॉल ऑप्शन घेतलेला होता आणि हे कालच्या दिवशी आम्ही हे कॅनफिन होम मध्ये प्रॉफिट बुक केलेलं आहे. तर ओव्हरऑल अशा पद्धतीने आम्ही कॅनफिन होमचं अनालिसिस केलं होतं आणि आमच्या फ्री टेलिग्राम ग्रुपवरती देखील रेकमेंडेशन केलेलं होतं. या फ्री ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ ही हे पर्टिक्युलर अनालिसिस तुम्हाला जर का आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.